Hello friends, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, महावितरणमध्ये आठशे जागांसाठी भरती निघालेली आहे. या भरतीबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामध्ये शैक्षणिक पात्रता काय पाहिजे, वयोमर्यादा किती आहे, निवड प्रक्रिया कशाप्रकारे होणार आहे, फीज किती आहे, पगार किती आहे आणि किती जागा आहेत, कॅटेगरी वाईज समांतर आरक्षण वगैरे, होणारी जी परीक्षा आहे ती परीक्षा कशाप्रकारे होणार आहे, या सगळ्याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. ओके, चला तर आपण सुरुवात करूया. महावितरण महावितरण तुम्हाला माहिती असेल, वीज निर्मिती करणारी एक महाराष्ट्र सरकारची कंपनी आहे. ओके, याच्यामधून तंत्रज्ञ हे बघ, तंत्रज्ञ तीन या पदांसाठी जाहिरात निघालेली आहे आणि ही भरती सरळ सेवा भरती आहे. सरळ सेवा भरती म्हणजे तुमची एकच एक्झाम होणार आहे. ओके, जाहिरात क्रमांक पण तुम्हाला दिला आहे बघा चार दोन हजार चोवीस. ठीक आहे, याच्यामध्ये किती पदं आहेत आणि कशाप्रकारे ही भरती होणार आहे हे आपण बघणार आहोत. सुरुवातीला आपण ज्या रिक्त जागा आहे त्या जागांचा तपशील बघूया. यामध्ये बघा, सामान्य सामान्य म्हणजे कोणीही व्यक्ती अर्ज करू शकतो, ज्याला एक्सपिरियन्स पाहिजे वगैरे असं काही विषय इथे नाही आहे. आता कोणीही म्हणजे त्याचं शैक्षणिक क्वालिफिकेशन पण आहे, ते आपण पुढे बघणार आहोत. सामान्य म्हणजे सर्वसाधारण. ठीक आहे, म्हणजे टोटल आठशे जागांपैकी चारशे जागा या सामान्यांसाठी आहेत. आठशे जागांपैकी चारशे जागा या सामान्यांसाठी आहेत. ठीक आहे, त्यामध्ये बघा अजासाठी बावन्न आहेत, अ ज अठ्ठावीस आहेत, विजावाल्यांसाठी बारा आहेत, भज बसाठी दहा आहेत, भज कसाठी चौदा आहेत, भज डसाठी आठ आहेत, व्ही मा प्रसाठी आठ, ई मा व ओ बी सीवाल्यांसाठी शहात्तर, ई डब्ल्यू एसवाल्यांसाठी आहे चाळीस, एस ई बी सीवाल्यांसाठी चाळीस आणि ओपनवाल्यांसाठी एकशे बारा. ओके, अशा सामान्यांसाठी जागा आहेत. जर तुम्ही दोन नंबरमध्ये खाली बघितलात, प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी. ओके, म्हणजे महावितरण कंपनीमध्ये कमीत कमी तुम्हाला पाच वर्षाचा जर अनुभव असेल, कुशल कामगार म्हणून जर तुम्ही समजा ते काम केलेलं असेल पाच वर्ष, तर त्यांच्यासाठी ह्या एकूण टोटल एकशे साठ जागा राखीव आहेत. बघा, इथे पण तुम्हाला कॅटेगरी वाईज पूर्ण दिलेलं आहे बघा, अजा वगैरे, हे तुम्ही बघून घ्या. तसेच मग प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी ज्यांना महावितरण कंपनीमध्ये एक ते चार वर्षाचा कालावधीमध्ये प्रगत कुशल प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे. ओके, एक वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष एवढा कालावधी काम केलेलं आहे, त्यांच्यासाठी एकशे साठ जागा आहे.
आणि सगळ्यात शेवट बघा, महावितरण कंपनीच्या बी टी आर आय अंतर्गत अभ्यासक्रम पूर्ण केलेले कुशल कामगार हे जे आहेत एकूण त्याच्यासाठी एकूण ऐंशी जागा आहेत. ओके, हे कामगार खूप कमी प्रमाणात आहेत. ओके, असतील त्यांना खूप संधी आहे, चांगली संधी आहे. ठीक आहे, आता आपण पुढे बघूया. इथे तुम्हाला प्रत्येकाचं तुम्हाला आरक्षण, समानता आरक्षण दिलेलं आहे बघा. हे सामान्यांना आपण म्हटलं की ते एकूण चारशे जागा आहेत, बरोबर ना. हे चारशे जागांमध्ये पूर्णपणे विभाजन करून दिलेलं आहे. चारशेपैकी महिलांना किती आहेत, प्रकल्पग्रस्तांना किती आहेत वगैरे. ओके, हे बघा चारशे जागांपैकी अजाताचा विचार, अजाला एकूण बावन्न होते, बावन्नपैकी महिलांना सोळा आहेत, माजी सैनिकांना आठ आहेत, महावितरणमधील शिकाऊ उमेदवार असेल त्यांना पाच जागा आहेत, प्रकल्पग्रस्तांसाठी तीन जागा आहेत, खेळाडूंसाठी तीन जागा आहेत, भूकंपग्रस्त एक जागा आणि सर्वसाधारणसाठी सोळा जागा. हे अजाचं झालं. असं प्रत्येक कॅटेगरीचं आहे. ते बघा इथे ओ बी सी दिलं आहे, ई डब्ल्यू एस दिलं आहे, एस सी बी सी दिलेलं आहे, ओपनवाल्यांसाठी पण दिलेलं आहे. हे तुम्ही बघून घ्या. ही जी पी डी एफ आहे ती मी टेलिग्रामला टाकणार आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्यामुळे तुम्हाला हा चार्ट भेटू शकतो किंवा ॲटलिस्ट इथून तुम्ही स्क्रीनशॉट मारून घेतलात तरी पण चालेल. ठीक आहे, आता पुढे बघा, तसंच सेम तुम्हाला खाली प्रगत व कुशल प्रशिक्षणार्थी एक ते पाच वर्ष एक्सपिरियन्सवाल्यांसाठी पण तुम्हाला चार्ट दिलेला आहे. त्या खाली बघितला तर तुम्हाला ज्यांना एक ते चार वर्ष एक्सपिरियन्स पाहिजे त्यांचा पण चार्ट आहे. आणि जे बी टी आर आयमध्ये होते, बी टी आर आयमध्ये येतात त्यांचा पण चार्ट तुम्हाला दिलेला आहे. ओके, इथे दिव्यांग उमेदवारांना चार टक्के जागा राखीव ठेवल्या, लक्षात ठेवा. चार टक्केप्रमाणे टोटल बत्तीस जागा होतात, या बत्तीस जागा राखीव ठेवलेल्या आहेत. ठीक आहे, आता पुढे बघू आपण वेतन श्रेणी बघूया. तेव्हा चौतीस हजार पाचशे पंचावन्न तुमचा बेसिक पगार असणार आहे. ओके, इथून तुमचे कमीत कमी पगार तुम्हाला चौतीस हजार पाचशे पंचावन्न आणि जास्तीत जास्त पगार शहाऐंशी हजार आठशे पासष्टपर्यंत असणार आहे. ठीक आहे, शैक्षणिक पात्रता हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. कोण कोण अर्ज करू शकतो, त्यासाठी अर्ज करण्यासाठी शैक्षणिक पात्रता किती असली पाहिजे हे आपण आता या भागात बघणार आहोत. शैक्षणिक पात्रतामध्ये लक्षात ठेवायचं तुमचं I T I असलं पाहिजे. I T I I T I पात्र उमेदवारच या ठिकाणी अर्ज करू शकतात. आता I T I हा रेग्युलर असला पाहिजे, रेग्युलर कोर्स असला पाहिजे आणि N C T V T किंवा एम एस सी व्ही टीमधून तुम्ही I T I हा ट्रेड घेतलेला असला पाहिजे. आता I T आयमध्ये कोणकोणते ट्रेड आहेत बघा. पहिला आहे इलेक्ट्रिशियन, हे ट्रेड नीट बघून ठेवा. दोन नंबर आहे वायरमन, तारतंत्री, मशिनिस्ट आहे यंत्रकारागीर, फिटर चालतो, इलेक्ट्रॉनिक्स किंवा इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकल, नंतर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, and electronic system maintenance. नंतरचा पॉईंट आहे इलेक्ट्रॉनिक्स कम्युनिकेशन सिस्टीम्स. त्यानंतर पाहिजे वेल्डर चालेल. त्यानंतर instrument instrument mechanic, operator cum mechanic pollution control equipments, boiler attendants, switch board attendants, steam turbine auxiliary plant operator किंवा steam turbine operator, operator cum mechanic material handling equipments. चौदा नंबरची पोस्ट ट्रेड आहे operator cum mechanic power plant. Okay, हे जे ट्रेड आहेत या ट्रेडमधून जर तुम्ही I T I केलेला असाल तर तुम्ही काय सांगा यासाठी अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त त्यांनी काय म्हटलं, या व्यतिरिक्त पण तुम्हाला त्यांनी काही ट्रेड दिले आहेत बघा. त्यांनी म्हटलं सम पंधरा तीन दोन हजार सोळा अन्वयी जर समजा सेंटर ऑफ एक्सिलन्स या योजनेअंतर्गत समजा तुम्ही electronics, electrical, electronics production and manufacturing किंवा फॅब्रिकेशन अँड फिटिंग अँड वेअरिंगचे जर कोर्स केला असेल तर तो पण चालू शकतो. ओके, आणि B T I R I B T R I म्हणजे आपण शेवटचे जे आपण पोस्ट भेटलं शेवटला एकूण त्या ज्या शेवटच्या ज्या पोस्ट आहेत त्यांच्यासाठी कोणकोणते कोर्स पाहिजेत बघा. Electronics communication system, boiler attendance, switch board attendance, steam turbine auxiliary plant operator, operator cum mechanic म मटेरियल हँडलिंग, त्यानंतर operator cum mechanic pollution control equipments यापैकी तुमचा कोर्स असणं गरजेचं आहे. ठीक आहे, जर समजा बी टी आय आर समजा जागा जर भरल्या गेल्या नाहीत तर त्या जागा लक्षात ठेवायचं, पाच वर्ष एक्सपिरियन्स असल्यांसाठी जागा त्या वाढून मिळाल्या जातील. वयोमर्यादा बघा, कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त अडतीस वर्ष ही वयोमर्यादा आहे. ही एक दहा दोन हजार चोवीसपर्यंत हे वय मोजले जाणार आहे. म्हणजे एक दहा दोन हजार चोवीसपर्यंत तुमचं क वय कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त अडतीसपेक्षा जास्त नसावे. ओके, मागासवर्गीयांसाठी किंवा आ दु घ म्हणजे ई डब्ल्यू एसवाल्यांसाठी वयोमर्यादा पाच वर्षापर्यंत एक्स्ट्रा तुम्हाला भेटतील. एक्स्ट्रा म्हणजे अडतीसच्यावरती जर बेचाळीस वर्ष त्रेचाळीस वर्षापर्यंत असाल तुम्ही तर अर्ज करू शकता. दिव्यांग किंवा जर खेळाडू असतील त्यांच्यासाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा चालेल. माजी सैनिकांसाठी पण पंचेचाळीस वर्ष आहे बघा. प्रकल्पग्रस्त वगैरे जर तुम्ही असाल तरी पण पंचेचाळीस वर्ष. आणि महावितरण कंपनीतील पात्र कर्मचाऱ्यांसाठी कमाल वयोमर्यादा सत्तावन्न वर्ष आहे. म्हणजे जर तुम्ही महावितरणमध्ये काम करत असाल तर तुम्ही सत्तावन्न वर्षापर्यंत पण काय सांगा अर्ज करू शकता. ठीक आहे, त्या पुढचा पॉईंट लक्षात ठेवायचं, ह्या सर्वसाधारण ज्या अटी आहेत या अटी तुम्ही वाचा, मराठीमध्ये आहेत. ठीक आहे, पी डी एफ डाऊन करू डाउनलोड करून तुम्ही वाचा. टेलिग्रामला जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे तुम्ही भारतीय नागरिक असला पाहिजे आणि महाराष्ट्र राज्याचं वय अधिवास अधिवास सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. याचा अर्थ तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असलाच पाहिजे. ओके, बाकी सगळ्या ज्या अटी आहेत ते इतर एक्झाम्सला असतात तशाच आहेत, काय एवढा मोठा असा विषय काही नाही, तुम्ही वाचा.
वाचून घ्या, काय समजलं नसेल तर मला विचारा. सगळ्यात शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा पॉईंट आहे अर्ज केव्हा करायचा, ओके, आणि अर्ज करण्याची साईट. अर्ज करायची साईट त्यांनी पण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. पुढे दाखवतो तुम्हाला मी साईट अर्ज करायची काय आहे ती पण. जर तुमचा I T I झाला असेल तर नक्कीच फॉर्म भरा. या पोस्टसाठी कॉम्पिटिशन खूप कमी आहे, स्पर्धा कमी आहे, तुम्हाला संधी आहे. ओके, ही बघा, ही अर्ज करण्याची साईट आहे. या साईटवर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. गुगलला जाऊन तुम्ही सर्च मारा H T T P dot double hash W W W Maha G E N C O dot in. Okay, आता अर्ज केल्यानंतर फीज किती आहे बघा. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी पाचशे रुपये फी आहे प्लस जी एस टी. इथे जी एस टी लक्षात ठेवा, अठरा टक्के जी एस टी लागतो, हे लक्षात ठेवा. अठरा टक्के तुमचा जी एस टी लागणार आहे, म्हणजे पाचशे रुपये फी आहे प्लस एक्स्ट्रावरती जी एस टी पण आकारला जाणार आहे. ओके, त्यापुढे बघा, मागासवर्गीय उमेदवारांसाठी तीनशे रुपये फी आहे व वरती एक्स्ट्रा जी एस टी आहे. त्यानंतर बघा, सगळ्यात शेवटचा पॉईंट महत्त्वाचा, निवड प्रक्रिया तुम्हाला सांगितली मी. निवड प्रक्रियेमध्ये लक्षात ठेवा, चाळणी परीक्षा एक होणार आहे आणि एकदम सोपी परीक्षा असणार आहे. कमीत कमी मार्क्स मागासवर्गीयांसाठी वीस टक्के गुण कमीत कमी मिळाले पाहिजेत आणि ओपनवाल्यांसाठी कमीत कमी तीस गुण तीस टक्के गुण मिळाले पाहिजेत. ठीक आहे, ही चाळणी परीक्षा असणार आहे आणि बेसिक प्रश्न असणार, लक्षात ठेवा. त्यांनी सांगितले इथे बाई चाळणी करण्यासाठी ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. ठीक आहे, परीक्षा ऑनलाईन होणार आहे. त्यानंतर पुढे बघा, सगळ्यात शेवटचा पॉईंट, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी कालावधी सव्वीस अकरा दोन हजार चोवीस. सव्वीस अकराला ऑनलाईन अर्ज करायला सुरुवात झालेली आहे आणि सव्वीस बारा दोन हजार चोवीस ही ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. ठीक आहे, पेमेंट तुम्हाला ऑनलाईनच करायचं आहे, जे का असेल ते. तुम्ही ओ बी सीमध्ये आहात, ओपनमध्ये आहात, तुमची कोणती कॅटेगरी आहे त्याच्यावर तुमचं पेमेंट डिपेंड असेल. ओके, पाचशे रुपये तुमची फी आहे. ज्यांची पाचशे रुपये फी आहे त्यांना अठरा टक्के प्रमाण लक्षात ठेवायचं. मला वाटतं नव्वद रुपये जी एस टी भरावं लागेल, म्हणजे पाचशे नव्वद रुपये तुम्हाला एक्झाम फी म्हणून भरावे लागतील. आणि ज्यांना तीनशे रुपये फी आहे त्यांना चोपन्न रुपये जी एस टी भरावं लागेल. ओके, तुम्ही बघा काय ते फॉर्म भरताना समजतं किती रुपये जी एस टी वगैरे असतो तो. ठीक आहे, ऑनलाईन परीक्षेची तारीख त्यांनी सांगितलं तुम्हाला. महावितरणचं जे संकेतस्थळ आहे, मगाशी जी तुम्हाला साईट सांगितली ऑनलाईन फॉर्म भरायची, त्याच साईटवर तुम्हाला ऑनलाईन परीक्षेची तारीख आहे ती तुम्हाला समजून जाईल. का एवढा मोठा विषय नाही, तिथे प्रसिद्ध करण्यात येते. प्लस तुम्हाला ईमेल देखील येतो, लक्षात ठेवायचं परीक्षेच्या आधी. ठीक आहे, ईमेलवर आपल्या लक्ष ठेवायचं. ओके, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सविस्तर माहिती सांगितलेली आहे. जर काही तुम्हाला अजून प्रॉब्लेम्स असतील, काही सम-, गोष्टी समजत नसतील तर नक्कीच माझा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला मी दिलेला आहे व्हिडिओच्या सुरुवातीलाच. ओके, तिथून जाऊन तुम्ही काय काय सांगा मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांपर्यंत शेअर करायला जरा पण विसरू नका. Thank you.